दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव इथं हिंदकेसरी हजरत पटेल यांच्या स्मरणार्थ निकाली जंगी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव इथं हिंद केसरी हजरत पटेल यांच्या स्मरणार्थ निकाली जंगी कुस्त्यांच्या आखाड्याचा शुभारंभ युवा नेते रमेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, जय हिंद शुगरचे चेअरमन बब्रुवान माने देशमुख, उद्योजक महेश बिराजदार, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, दयानंद उंबरजे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कुस्ती स्पर्धेत पहिल्या क्रमांकाचं दोन लाख रुपयांचं बक्षीस सिकंदर शेख यांनी पटकावलं. त्यांनी पैलवान मनीष डाल यांना चितपट करत बाजी मारली. एक लाख एक्कावन्न हजार रुपयांचं दुसरं बक्षीस हसन पटेल यांनी पटकावलं. त्यांनी सोनू ग्रेवाल यांना चितपट केलं. तिसरा सामना पैलवान समरजीत सिंग आणि रघु ठोंबरे यांच्यात झाला. यासाठी एक लाखाचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. चौथ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान राहुल काळे आणि अमर साळुंखे यांच्यात झाली. दरम्यान कुस्ती जिंकल्यानंतर युवा नेते रमेश पाटील आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सिकंदर शेख यांना चांदीची गदा, रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांचं आचेगावमध्ये आगमन होताच हलग्यांच्या कडकडाटात, ढोल ताशाच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. ही कुस्ती स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गावचे माजी सरपंच रमेश क्षीरसागर, हुसेन पटेल, सुरेश मोची, मैनुद्दीन भागानगरे यांच्यासह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
घरात एक तयार करा असलं पुत्र भावा आईचा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. काय करायचे शंभर पोरण गावामोर? शेजाऱ्याचा एकर कधी काल निघतो एवढीच वाट बघायची.
अरे मधने सर, ही कुस्ती घेतली माननीय पैलवान प्रतापभाऊ चव्हाण, शिवसेना उपप्रमुख, सोलापूर जिल्हा.
हा. शबास पुट्टी.
सिकंदर शेख वरती विजय झाला. पत्रकार बंधू, नोंद घ्या.